आपण पाहत आहात Satyadarshan News.
राणी मुखर्जीची लेक आदिराचा क्यूट व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल. देशातील सर्वात प्रसिद्ध उद्योजक मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा लहान मुलगा अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंगची सध्या तुफान चर्चा रंगली आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग फंक्शनमध्ये अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली. आता सोशल मीडियावर फक्त आणि फक्त अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग फंक्शनमध्ये उपस्थित राहिलेल्या सेलिब्रिटींचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. या फंक्शनमध्ये अभिनेत्री राणी मुखर्जी देखील उपस्थित होती. राणीसोबत तिची लेक आदिरा देखील आली होती. सध्या सोशल मीडियावर आदिराचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये राणी मुखर्जीची लेक गुलाबी रंगाच्या पारंपरिक कपड्यांमध्ये दिसते. व्हिडिओमध्ये राणी लेकीची ओळख सुपरस्टार रजनीकांत यांच्यासोबत करून देताना दिसत आहे. आदिरा हिची एक झलक पाहण्यासाठी चाहते कायम उत्सुक असतात. व्हिडिओ दुरून शूट करण्यात आला आहे, त्यामुळे आदिराचा चेहरा पूर्ण दिसत नाही. पण आदिराला पाहिल्यानंतर चाहते देखील आनंदी झाले आहेत. राणी मुखर्जी लेक आदिरा हिला कॅमेरा आणि सोशल मीडियापासून दूर ठेवते. त्यामुळे आदिराची एक झलक पाहण्यासाठी चाहते उत्सुक असतात. म्हणून अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग फंक्शनमध्ये आदिरा दिसताच चर्चांना उधाण आलं आहे. आदिरा हिची व्हिडिओ पाहिल्यानंतर चाहते व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंट्स वर्षाव करत आहेत. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त आदिरा हिची चर्चा रंगली आहे.